नमस्कार, राही परिवारमध्ये आपलं स्वागत. मी नितीन शिरसाट. आपण देवळा तालुक्यातील खर्डा या गावामध्ये आलो आहे. तिथले आपले हे फार्मर आहेत, ते आपण त्यांनी आपलं राही रेड प्लस हे वाहन वापरलं आहे की त्यांच्या छोटी मुलाखत घेऊया की त्यांना हे रेड प्लस वाहन कसं वाटलं. काका, आपला नाव आणि पत्ता सांगा.
गोपाळ विठ्ठल देवरे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक, राहणार खर्डा.
काका, तुम्हाला बियाण्याचा उतार कसा मिळाला होता?
बियाणं 100% उतार.
उतार छान मिळाला होता. आणि बियाणं काही मर वगैरे?
काहीच नाही, मर नाही, काहीच नाही, काहीच नाही.
त्याच्यानंतर किती दिवसात लागवड केली असेल आपण बियाणं रोप तयार करून?
रोप तसे 1.5 महिन्यात लागणवर आलं होतं, पण मग ते पाणी नव्हतं लावायला, मग थोडं लेट
ठीक आहे. आणि तुम्हाला बियाण्याची साईज आणि कलर कसा मिळाला?
केलं. एकच नंबर.
एकच नंबर मिळाला आहे. तर आपण इथं बघू शकतो, त्यांनी शेतातून काढून इथं गंज मारून ठेवला आहे आणि परत त्यांचं ट्रॅक्टर भरण्याचं काम चालू आहे मार्केटला पाठवण्यासाठी. तर काका, आज मार्केटला गेल्यानंतर आम्हाला कळवत तुमचं काय भाव गेलं आहे?
आज पहिलाच दिवस आहे.
आज काय काय भावाने गेले ते तर आम्हाला सायंकाळी आज मार्केटला जाणार आहे, देवळा कळवत उद्या वणीला.
उद्या, उद्या. आव्हानेला जाणार.
तर कळवा आम्हाला काय भाव गेला.
चालेल.
आपण ट्रॅक्टरमध्ये बघू शकतो, त्यांनी मार्केटला नेण्यासाठी भरणं चालू आहे त्यांचं. धन्यवाद.
धन्यवाद.
1990 से संचालित जाधव टेलर्स फार्म निर्मित rahee natural seeds, भारत के प्याज बीज क्षेत्र का एक विश्वसनीय नाम।